सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. कुठेतरी खोलवर कर्माची भीती असते, नाहीतर गंगेच्या घाटांवर एवढी गर्दी का असते? जो माणूस आपल्या कर्मांचं खरं स्वरूप ओळखतो त्याला धर्म शिकण्याची गरजच उरत नाही. पाप शरीर करत नाही, ते विचार करत असतात. गंगा फक्त शरीर शुद्ध करते, विचार नाही. शब्दांचं खरं मूल्य तेव्हा कळतं जेव्हा ते बोलणाऱ्याच्या भावनेतून उमटतात, नाहीतर welcome हे पायादानावरही लिहिलेलं असतं. नाती कधीही कितीही कठीण वाटली तरी तोडू नका. पाणी कितीही घाण असलं, जर तहान भागवू शकत नसलं तरीही आग मात्र जरूर विझवू शकते. आजचे पंचांग रविवार 18 मे 2025. शुभ सकाळ. चला तर मग आजचा दिवस सुरू करूया सुंदर माहितीने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील षष्ठी तिथी आहे. पंचमी तिथी सकाळी 5:58 वाजेपर्यंत असेल, त्यानंतर षष्ठी सुरू होईल. आजचं नक्षत्र पूर्वाषाढा संध्याकाळी 5:44 पर्यंत आहे आणि त्यानंतर उत्तराषाढा नक्षत्र सुरू होईल. ज्यांनी आज एखादे शुभ कार्य ठरवलं आहे त्यांनी या नक्षत्र बदलाची नोंद घेतलेलीच बरी. आजचा राहू काळ म्हणजे अशुभ काळ सकाळी 9:06 ते 10:44 या वेळेत असेल. या वेळात अत्यंत आवश्यक असेल तरच काही निर्णय घ्या, अन्यथा टाळणं उत्तम. आणि हो, अभिजित मुहूर्त सर्वात शुभ काळ 11:56 ते 12:49 पर्यंत आहे. काही नवं सुरू करायचं असल्यास ही वेळ अगदी योग्य आहे. आज चंद्र धनु राशीत रात्री 12:03 पर्यंत राहील आणि त्यानंतर मकर राशीत संचार करेल. तसेच सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आजचा दिवस सुरू करताना मनावरचं ओझं थोडं हलकं करा. आयुष्याकडे सतत चिंता आणि गंभीरतेने बघत राहिलं तर आनंदाचे क्षणही नजरेत येत नाहीत. जर तुमचं काही आर्थिक प्रकरण कोर्टात सुरू असेल तर आज तुम्हाला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. निर्णय तुमच्या बाजूने लागेल आणि त्यामुळे धनलाभही होऊ शकतो.
मुलांकडून मिळालेली एखादी गोड बातमी तुमच्या चेहऱ्यावर हसू फुलवेल आणि मन आनंदाने भरून जाईल. त्याचं छोटंसं यश सुद्धा तुमच्या मनात अभिमान निर्माण करेल. आज काही जुन्या प्रेमाच्या आठवणींनी मनात गोडसर हलकसं थैमान घालेल. त्या क्षणांमध्ये हरवून जायला तुम्हाला आवडेल, पण त्यात रमताना वास्तवाचा विसर पडू देऊ नका. आरोग्याच्या दृष्टीने आज तुम्ही मद्यपान आणि सिगारेट सारख्या सवयींपासून लांब राहणं गरजेचं आहे. या गोष्टी तुमचा वेळ आणि उत्साह दोन्ही खराब करू शकतात. तुमचा जोडीदार आज अचानक त्या सुरुवातीच्या दिवसांतील आठवणी जागवेल, ज्या दिवसांत तुम्ही एकमेकांमध्ये हरवून जायचात. जुना रोमांस नव्याने फुलणार आहे आणि मनात गोड हुरहुर निर्माण करणार आहे. शेवटी दिवसाच्या शेवटी तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत किंवा एखाद्या जवळच्या मित्रासोबत ऑनलाईन सिनेमा पाहू शकता. या तंत्रज्ञानाचा असा सकारात्मक वापर तुम्हाला एकत्र येण्याची एक नवीन कारण देईल. थोडक्यात, आजचा दिवस जुन्या आठवणींना उजाळा देणारा, कुटुंबातील आनंदाच्या क्षणांनी भरलेला आणि स्वतःला थोडं जपण्याची जाणीव करून देणारा ठरेल. मन हलकं ठेवा आणि छोट्या छोट्या आनंदांमध्ये स्वतःला हरवून द्या. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.